आणि त्या वाक्याचा आज आपल्याला विचार करण्याची आवश्यकता आहे.
नमस्कार. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा, सॉलिटरी डॅट
त्यांचे जे वाक्य आहे त्या वाक्याची आपण सुद्धा किंवा त्याचे विचार मंथन करण्याची गरज आहे.
सभागृह, हिंगणघाट येथे कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मामार्फत हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan यांच्या शाश्वत शेती दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे.
त्यानंतर आपला जे काळ आहे, काळ, मोठ्या प्रमाणात रासायनिक कीटकनाशक, खतं आणि आपल्या शेतीचा आपली जमीन आहे त्या जमिनीच्या पोत साफ दुर्लक्ष केलं. केवळ आणि केवळ आपण पैशाच्या मागं लागलो.
सदर कार्यक्रमामध्ये
पैसे ठीक आहे, पैसा ठराविक लेवलपर्यंत ठीक आहे, पण तुझ्या शेती आपली हमखासची शेती आहे त्याच्यातून आपल्याला उत्पन्न आणि उत्पन्न जे आपले पोट जगवते पूर्ण देशाच्या शेतकऱ्यांना, आपल्या लोकांना जगवते, ती शेतीची कंडिशन आहे.
मंडळ कृषी अधिकारी भगतसाहेब, तालुका कृषी अधिकारी सुतारसाहेब, तसेच प्रगतशील शेतकरी प्रकाशजी भोयर व मार्गदर्शक अमोलजी गावकर या क्रमाला लाभलेले आहे. तरी सदर कार्यक्रमाचे थेट प्रेक्षेपण आपण लाईव्ह बघण्यात येऊ.
आज रासायनिक कीटकनाशक, खतं आणि ही आपल्याला एक ही येते किंवा एक आता आपण जर कॅन्सर किंवा मोठे मोठे जे रोग तयार झाले तर त्याच्यातील जे रेसिड्यू आहे त्याच्यामध्ये असणारा जे अंश आहे हा जर तपासला तर त्याच्यामध्ये आज दुर्मिळ असणारा कॅन्सर आज सर्वपरिचित झालेला आहे. दुर्मिळ असणारी जे श्रीमंताचा रोग म्हणू आपण मधुमेह, आज प्रत्येक 10 लोकांच्या मागे एक मधुमेह आहे. त्यानंतर BP हा मोठ्या लोकांना होते असा एक आपला एक समज होता, परंतु आज सर्वसामान्य संस्कृती, आपले बदललेले खानपान आणि आपली शेती पद्धत यामुळे बदललेली आहे. तर स्वामीनाथन यांनी जे कार्य केलं तर त्याचा विचार करण्याची आता एक वेळ आलेली आहे. हा सुद्धा विचार करण्याची आज आपल्याला गरज आहे. काही निश्चितच.